नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे स्वप्न पहा आणि ते पूर्ण करा. आपल्यापैकी प्रत्येकाकडे काही ना काही स्वप्न असतं. कोणाला डॉक्टर व्हायचं असतं, कोणाला घर बांधायचं असतं, तर कोणाला आईवडिलांचा अभिमान वाटावा म्हणून असं काहीतरी मोठं व्हायचं असतं. पण बघा, सगळे ती स्वप्न पूर्ण करत नाही, कारण काही लोक फक्त स्वप्न बघतात आणि काही लोक ते स्वप्न जगतात. आणि हाच फरक दिसतो सध्या माणसात आणि यशस्वी माणसात. स्वप्न म्हणजे झोपेत बघायची गोष्ट नाही, तर ती जागेपणी मोहण्याची, घडवण्याची गोष्ट आहे. प्रत्येक दिवस, प्रत्येक प्रयत्न तुझ्या स्वप्नांच्या दिशेने टाकलेलं पाऊल असतं. हो, मध्ये अडचणी येतील, लोक हसतील, कोणी म्हणेल हे शक्य नाही, पण तेव्हा स्वतःला सांग, हो हे शक्य आहे, कारण तुझं स्वप्न खरं आहे आणि तू मनापासून प्रयत्न केलास तर संपूर्ण विश्व तुला ते संपूर्ण करण्यात मदत करेल. म्हणून मित्रांनो, स्वप्न पहा आणि प्रयत्न करा आणि थांबू नका, कारण तुझं यश लांब नाही, ते फक्त तुझ्या एका पुढच्या प्रयत्नाला लपलेलं आहे.